नांदेड शहरातील विष्णुनगर येथील श्री हनुमान मंदिर येथे दरवर्षी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने याही वर्षी दिनांक बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती अतिशय आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त मंदिरात भव्य रोषणाई करण्यात आली होती. तसेच फुलांनी मंदिर सजवण्यात आले होते. सकाळी भजन करण्यात आले, तसेच अभिषेक करण्यात आले. त्यानंतर आरती घेण्यात आली. तसेच उपस्थित भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. जयंतीनिमित्त या ठिकाणी परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय बजरंग बली महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी मोठ्या उत्साहाने हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव हे विष्णुनगर नांदेडच्या मंदिरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. आज सकाळी जे आहे महाआरती झाली, आता भंडारा चालू होणार आहे. हे सगळे जे आहे आमचे मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक जे आहे आमचे विष्णुनगरमधले, हे सगळे मिळून सनी करतात. यात अशोक महाराज जे या इथले पुजारी आहे त्यांचा मोठा सहभाग राहतो. आमचे जे अध्यक्ष आहे बहिरवाडजी, त्यांचा बी जो आहे सहकार्य लाभते. आणि आम्ही जितके बी मित्र परिवार आहे जे सगळे पन्नास वर्षाचे वर्ष आहे ते सगळे मिळून सनी आम्ही जन्मोत्सव, ते जन्माष्टमी असो किंवा हनुमानजीचा जन्मोत्सव असो, रामजीच्या रामनवमी असो, सगळे आम्ही मिळून करतात इथं. आणि हे सगळ्याला या उत्सवामध्ये लेडीज जेंट्स, आता तुम्ही पाहिले बाहेर बी भंडारा चालू आहे, इथं बी लोक याले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी चैत्रशुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती या दिवशी सकाळी पाच वाजता भजनाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर महा हनुमानजीचे अभिषेक झाले व सगळ्याच्या सहकार्याने अभिषेकाने भजनाचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम झाला. तरी आमचे <clears throat> या नगरचे म- नगरसेवक लाडकी बलवंत सिंग गाडीवाले यांच्या सहकार्याने व मित्रमंडळ परिवार सहकार्याने आम्ही हमेशा हे कार्यक्रम घेत असतो.
दर दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या हनुमान जन्मोत्सवामध्ये पूर्ण विष्णुनगरमधील सर्व जनता त्याच्यामध्ये सामील झालेली आहे. विशेष म्हणजे यावर्षी जन्मोत्सव शे शनिवारी साजरा केला करण्यात येत आहे, कारण शनिवार म्हणजे हनुमान जय हनुमानाचं गा हनुमानाचा वार आहे, त्या दिवशीच साजरा केलं जातं आणि या ठिकाणी अतिशय आनंदानं या ठिकाणी महोत्सव साजरा केला जात आहे. तरी माझं सर्वांना पुन्हा पुन्हा एकदा शुभेच्छा. हनुमान जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.